काही तिच्याचसाठी या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की निशीने वाटाणे सोलायला नीरजच्या बेडरूममध्ये आणलेलं असतं. हे बघून नीरज म्हणतो की अगं निशी, तू इथे का आली आहेस? निशी बोलते की अहो काही नाही, काम होतं म्हणून आले होते, तेवढाच वेळ तुमच्यासोबत बोलता येईल म्हणून. नीरज म्हणतो की अगं पण तू अशीसुद्धा येऊ शकतेस ना. निशी बोलती नाही हो, दिवसभर मी कामात गुंतलेली असते, तुम्ही ऑफिसच्या कामात असता, आपल्याला बोलायला धड नीट वेळसुद्धा भेटत नाही. त्यानिमित्तानं म्हणलं मी माझं काम इथे घेऊन आले, तुम्ही तुमचं काम करा हं, मी तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही. नीरज बोलतो की अगं डिस्टर्ब कसला त्यात. निशी म्हणते की अहो तुम्ही तुमचं काम करा, मी फक्त इथे बसून तुम्हाला बघत राहील. हे ऐकून नीरज तिच्याजवळ बसतो आणि मागून येऊन मिठी मारतो. निशी म्हणती अहो हे काय करताय? नीरज बोलतो काय करतोय म्हणजे? निशी बोलते अहो येईल कोणीतरी बघेल. नीरज बोलतो की अरे बघू दे ना, मी माझ्या बायकोलाच मिठी मारली आहे, थोडी ना दुसऱ्या कोणाला मिठी मारली आहे. तिथे ते दोघं रोमॅन्स करत बसलेले असतात. इथे सकाळ सकाळी ते बोलतात की आज उमाताईच्या हातचा नाश्ता भेटेल, आज दिवस उजडला म्हणून चारू सगळ्यांना नाश्ता घेऊन येते. मंजूसुद्धा नाश्ता घेऊन येते आणि सगळ्यांना देते. सगळेजण नाश्ता खातात आणि म्हणतात की नाश्ता खूप छान झाला आहे. इकडे चारू विचारते की अहो लाली आत्या का नाहीत आल्या? त्यावर श्रीनूचे बाबा म्हणतात की नाही आली ती ठीकच आहे, येईल बघ ती वासाने, नुसत्या खायचा वास आला की ती आपोआप बाहेर येते. आणि लाली तेवढ्यात तिकडून येते. लाली आली की चारू म्हणते हे घ्या नाश्ता केलाय. लाली तिच्या हातला हातचे पोहे सगळे खाली फेकून देते आणि म्हणते की तुला काय वाटलं तुझ्या हातचा मी खाईल, तुझ्या हातचा मला अन्नाचा कणसुद्धा नको आहे, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. आणि तिला ढकलून देते. मागे तिला मंजू पकडते आणि म्हणते की बास झालं लालीताई, आता तुमचं खूप झालंय, तुमची हिंमत कशी वाढली तिला ढकलून द्यायची. लाली म्हणते की मी काहीही करेन, तू मला सांगायची गरज नाही. मंजू म्हणते की तुमचं आता डोक्यावरून पाणी झालंय, तुम्हाला आधी चारू आवडत होती का तर तिच्या वडिलांची सगळी प्रॉपर्टी तुमच्या मुलाच्या नावावर होईल म्हणून तुम्ही तिचं गुणगान गात होता, आणि आत्ता काय झालं हो? लाली म्हणते की काही झालेलं नाही, ही माझा केसानी गळा कापतीये, मला ही नकोय. मंजू म्हणते की इथून पुढे मी तुमचं काही ऐकून घेणार नाही, याआधी तुम्हीच तर मा तिची सून मा सून म्हणून माझ्या मागे लागलेला का तर तिचा सगळं प्रॉपर्टी तुम्हाला भेटून तुम्ही श्रीमंत होणार आहात. त्यावर लाली म्हणते की माझा मुलगा आहे सोन्यासारखा, काही नाही होत प्रॉपर्टी दिली म्हणून. त्यानंतर मंजू बोलते की पण तुम्ही लालसीपायी तर तिला सून म्हणून करून घेणार होता. त्यावर लाली म्हणते मी नव्हते आले तुमच्याकडे माझा पदर पसरवून की माझ्या चारूला तुमची सून करून घ्या, हे सगळं तुम्हीच करून आलेलात. मागून त्या मागून मंजूचा नवरा तिला पकडतो आणि म्हणतो की अगं तू असं बोलू नकोस. त्यावर मंजू बोलतो तुम्ही शांत बसा, मी आज यांचं काहीसुद्धा ऐकणार नाही. लालीसुद्धा म्हणते की मग मी तुझं ऐकून घेईन असं तुला वाटतंय का, असं म्हणून तीसुद्धा भांडायला लागते. हे सगळं ऐकून श्रीनू खूप वैतागतो आणि हात जोडून पुढे येतो आणि म्हणतो की मला प्लीज तुम्ही शांत बसता का? आधीच माझ्या खूप डोक्याला ताप झाला आहे, त्यात तुमचा हा ताप मला असह्य होतो आहे, तुम्ही प्लीज शांत बसता का? आणि मला चारू तुझ्याशी लग्न करायचं नाही आहे. चारू बोलते की अरे हो, मलासुद्धा तुझ्याशी लग्न करायचं नाही आहे, पण ह्या लोकांना कोण समजवणार? मी माझा निर्णय मागे घेतला आहे, पण यांना कुठे कळतं आहे. श्रीनू म्हणतो की आई प्लीज बास कर ना, तू जा ना इथून, असं म्हणून तो सगळ्यांना शांत करतो आणि सगळ्यांना पाठवतो. इकडे रघुनाथराव कामाला निघालेले असतात. उमा थांबवून घेते आणि राहिलेलं सामान देते. ओवी विचारात असते, त्यामुळे उमा परत विचारते, अगं ओवी काय झालं? ओवी बोलते की अहो श्रीनू खूप वेगळा वागतोय हो, मला टेन्शन येतं आहे त्याचं. त्यावर बोलते की अगं तू काळजी करू नको, होईल सगळं ठीक. निशी बोल ओवी बोलते की अहो तो ना खूप वेगळा वागतोय, मला टेन्शन तर येणारच ना. त्यावर ते बोलतं की काही नाही. इकडे निशी सगळ्या हाताने फरशी पुसत असते. मेघना मागून येते आणि म्हणते की अगं तू हाताने काय फरशी पुसते? निशी म्हणते अहो साफसफाई करतीये. मेघना बोलते अगं तू याने करू नकोस, व्हॅक्यूम क्लीनर आहे ना, त्याने लगेच होईल, तू त्याने साफसफाई कर, तुला जमेल ना? निशी बोलते की ठीक आहे, म्हणून ती व्हॅक्यूम क्लीनर आणून देते आणि बोलते की जमेल ना तुला, असं म्हणून ती निघून जाते. निशीला त्या व्हॅक्यूम क्लीनरचं काही पटत नाही, ती हातानेच फरशी पुसायला चालू करते. गाडीत बसल्यानंतर मेघना चारूला फोन करते आणि अपडेट विचारते. चारू म्हणते की आता सगळं आपल्या हातात आलं आहे. मेघना बोलते की आता खूप झालं, आता डोक्यावरून पाणी झालं, आता आपल्याला पुढच्या पायरी उचलायला हरकत नाही, आपण लवकरच आपली नेक्स्ट मूव करू, तू काळजी करू नकोस. चारू म्हणते की ठीक आहे. मेघना फोन ठेवते आणि म्हणते की आता मी सगळ्यांची एकेकांची कशी जिरवते तुम्ही सगळे बघाच. आणि इथेच आपण काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपले आपल्या चॅनलवर.